माहेरपण. आज नेहाचं लक्षच कुठे लागत नव्हतं. ती तिच्या जगात मग्न होती. अगं, लक्ष कुठे आहे तुझं? दोनदा म्हटलं भाजीचं भांडं इकडे दे, सासूबाई नेहाला म्हणाल्या. सॉरी आई, लक्षच नव्हतं. थोडं अवघडल्यासारखं नेहानं म्हटलं आणि भाजी सासूबाईंच्या ताटात वाढली. सासऱ्यांचं आणि नवऱ्याचं जेवण आटपून नेहा आणि सासूबाई जेवायला बसल्या होत्या. पण लक्ष मात्र तिचं सतत दाराकडे होतं. आज तिचा भाऊ तिला घ्यायला येणार होता. नेहाच्या लग्नाला सहा महिने झाले होते. सासर माहेर गावातच असल्यामुळे माहेरी राहायला जाणं झालंच नव्हतं. उभ्या उभ्या भेटायला जायचं आणि परत यायचं असंच नेहमी होत असे. यावेळी तिनं ठरवलं होतं, दिवाळीला मस्त पंधरा दिवस राहायचं. तिनं आईला फोन करून सांगून ठेवलं होतं की लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी भावाला घ्यायला पाठव. नेहाची पहिली दिवाळी होती म्हणून सासूबाईंनी महागडी साडी घेतली होती. दोघांनी लक्ष्मीपूजन जोडीनं केलं होतं. सासूबाईंच्या मदतीने सगळे फराळाचे पदार्थ केले होते. ती खूप उत्साहानं सगळं करत होती. लक्ष्मीपूजन आटपलं की आपल्याला माहेरी जायला मिळणार आणि मस्त पंधरा दिवस राहणार या विचारांनी ती आनंदी होती. लक्ष्मीपूजन आटपलं, जेवण करून झोपायला गेली. तेवढ्यात तिचा नवरा अजय बेडरूममध्ये आला. काय करतेस? कपडे पॅक करून कुठे चाललीस? अहो, भाऊबीजेला माहेरी जायचं आहे मला. कधी उद्या भाऊ येईल घ्यायला असं झालंय. एवढी मोठी बॅग किती दिवस थांबणार? अहो, लग्नापासून राहायला नाही मिळालं मला. आता राहील म्हणते थोडी निवांत. पण मग आम्ही कसं राहायचं तुझ्याशिवाय राणी? म्हणून त्यानं तिला मिठीत घेत म्हटलं. तुम्ही पण चला ना माझ्यासोबत. स्वतःला मिठीतून सोडवून लाडानं नेहा म्हणाली. नको ग, इतके दिवस मी काय करू तुझ्या माहेरी, तू जा. तुला जेव्हा जायचं तेव्हा फोन करशील. नेहानं आपली बॅग पॅक करून ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली. उत्साहानं पटापट कामे करू लागली. नाश्ता, चहा, स्वयंपाक सगळं दहा वाजेपर्यंत आवरलं. नवरा घ्यायला यायचा आश्वासन देऊन जेवण करून ऑफिसला निघून गेला. नेहा आतुरतेनं वाट पाहू लागली. दहा दहा वेळा हॉलमध्ये जायची. गेटचा आवाज आला की दार उघडून बघायची. काय ग, अशी आत बाहेर काय करतेस? काही पार्सल वगैरे येणार आहे का? काही ऑनलाईन मागवलं आहे का?
नाही आई. तिला अवघडल्यासारखं झालं आणि ती आतमध्ये निघून गेली. सासऱ्यांना जेवण वाढलं. एकसारखं लक्ष दाराकडे होतं. शेवटी सासू सुनेनं जेवायला घेतलं. जेवण करताना पण तिचं लक्ष सारखं दाराकडे होतं. तेवढ्यात बेल वाजली. नेहा ताडकन जेवणाच्या ताटावरनं उठली आणि दार उघडायला जाऊ लागली. बाबा आहेत ना हॉलमध्ये, उघडतील ना दार, सासूबाईंनी असं म्हणताच ती परत जेवायला बसली. सासऱ्यानं दार उघडलं. अरे अमे, तू ये ना, म्हणूनच सकाळपासून दाराकडे लक्ष आहे वाटतं. तू सांगायचं नाही का भाऊ येणार आहे? सासूबाई नेहाला म्हणाल्या. नेहा काहीच बोलली नाही. अमे जेवतो का? सासूबाईंनी आतूनच अमेला आवाज दिला. नाही आई, घरून जेवण करून आलोय. अमेचं चहापाणी झालं. अमे, कसं काय येणं केलं? अहो आई, नेहाला घ्यायला आलो. ताईनं सांगितलं नाही का तुम्हाला? नाही, ती काहीच बोलली नाही. काय ग नेहा, सांगायचं नाही का? काय त्यात सांगायचं, दिवाळीला माहेरी जातातच मुली. अगदी तोंडाशी आलेलं वाक्य नेहाने तोंडात दाबून मनात बोलून गेली. तू आता कशी जाऊ शकतेस? उद्या ताई येणार आहे. भाऊबीजेला नणंद घरी येईल आणि तू माहेरी जाशील. तशीही माझी लेक नेहमी नेहमी येत नाही. दिवाळीला चार दिवस राहते. तिला येऊन जाऊ दे, नंतर जा. चांगले पंधरा दिवस राहा. अमे चार दिवसांनी पाठवते नेहाला. अमे नेहाचा लहान भाऊ, बिचारा काय बोलणार. ठीक आहे ताई, येतो मी. नेहाला सांगून तो जायला निघाला. बहिणीच्या डोळ्यातून अश्रू त्याच्या नजरेतून लपले नव्हते, पण तो काही करू शकला नाही. नेहा हिरमुसून आपल्या रूममध्ये निघून गेली. बायको माहेरी गेली म्हणून अजय थोडा उशिराच बाहेरून जेवून आला. आई, मी जेवत नाही असं म्हणून तो झोपायला बेडरूममध्ये गेला. रूममध्ये जाताच तो एकदम चमकला. अगं, तू माहेरी जाणार होतीस ना? उद्या ताई येणार म्हणून नको जाऊ म्हणाल्या आई. ताई गेल्यावर जा म्हणाल्या. अगं पण ताई आपल्या माहेरी येते तर तू तुझ्या माहेरी जायला नको का? चल मी आईशी बोलतो. नको हो, जाऊ द्या, जाईल मी नंतर. नवऱ्याकडे तक्रार केली म्हणतील, उगाच मतभेद नको.
नेहा, किती समजूतदार आहे ग तू. पण कधी आपल्या हक्कासाठी बोलावं लागतं. नवऱ्याने मध्येच बोलू नये असं वाटतं ना तुला, तर मग तू स्वतः उत्तर द्यायला शिक. नेहाचा हात हातात घेत अजय म्हणाला. असू द्या, चार दिवस तर राहणार आहेत ताई, नंतर जाईन मी निवांत. <coughs> वरून जरी नेहा अशी बोलत असली तरी ती मनातून दुखावली होती. दुसऱ्या दिवशी निशा माहेरी आली. भाऊ, वहिनी, आई सगळ्यांसाठी तिने गिफ्ट आणले होते. नेहा पाणी घेऊन आली. अगं, तू माहेरी नाही गेलीस? पहिलीच दिवाळी तुझी. ताई, तुम्ही येणार होतात ना? नेहा म्हणाली. मग काय झालं, घरी आई, बाबा, भाऊ आहेत ना. अगं, मीच नाही म्हटलं. आता तू इतक्या दिवसांनी येणार म्हटल्यावर वहिनी घरी नको का? अगं आई, मी माहेरपणाला आली तसं तिलाही माहेरपणाला जायचं असेल ना? मी कुठे नाही म्हणते, तू गेल्यावर जा, आई म्हणाली. ठीक आहे नेहा, मी माहेरपणाला आली, मस्त तुझ्या हातची कॉफी कर बरं. नेहा कॉफी करायला आत गेली. आई, जाऊ द्यायचं ना तिला माहेरी. आता इतके दिवस तीच होती का माझं माहेरपण करायला? तू आहेस ना, मग कशाला हवी ती? उगाच तिला महत्त्व देतेस. जाऊ दे तिला, आपण मस्त एन्जॉय करू चार दिवस. अगं, ती असली की आपल्याला मोकळं नाही वागता येणार, हळू आवाजात निशा आईला सांगत होती. नेहा कॉफी घेऊन आली. सगळे कॉफी घेत होते. तेवढ्यात अजय पण ऑफिसमधून आला. अरे अजय, नेहाला माहेरी पोचव बरं, निशा अजयला म्हणाली. ताई, आई नाही म्हणते. मी कशाला नाही म्हणते, ताई आल्यावर जा म्हटलं. ताईची भेट झाली ना नेहाला, आता पोचव. जा, तयारी कर नेहा. नेहा पटकन तयारी करायला आतमध्ये गेली. कपड्यांची बॅग तर आधीच भरलेली होती आणि त्यांना सोडायला निशा बाहेर गाडीपर्यंत आली. ताई, कसा काय चमत्कार झाला ग? आई कशी काय तयार झाली नेहाला पाठवायला अचानक? ओ राज की बात है, तुला नाही समजायचं की घी अगर सीधी उंगली से नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है, हसतच बहीण भावाला म्हणाली. दोघेही बहीण भाऊ हसू लागले. नेहाला काहीही समजलं नाही. ती त्यांच्याकडे पाहू लागली, विचार करू लागली की अशी काय जादू केली ननंदबाईंनी सासूवर की त्या माहेरी पाठवायला तयार झाल्या. कारण काहीही असो, माहेरी जायला मिळालं म्हणून नेहा खुश होती आणि नंदेबद्दल आदर तिच्या मनात वाढला होता. नेहाला सोडून निशा आतमध्ये आली. आई थोडी नाराजच वाटत होती. तिच्याजवळ बसत निशा म्हणाली, आई काय झालं? काही नाही, चल स्वयंपाकाची तयारी करते. अजय पण जेवून येईल. मी करते ना मस्त मुगाची खिचडी. आपल्या लेकीच्या हातचं खाऊन तर बघ. दोन वर्षात छान स्वयंपाक शिकली मी. आईच्या हातात हात घेत समजावण्याच्या सुरात निशा आईला म्हणाली, आई अगं एक लक्षात ठेव, असं बळजबरीनं माणसांना मिळवता येत नाही. तू नेहाला थांबवलं होतं, तीही थांबली होती, पण मनात एक अढी निर्माण झाली होती तुझ्याबद्दल आणि माझी चूक नसताना माझ्याबद्दल सुद्धा. आई, भावजईचं नातं असं आहे गं. आधीच नणंद म्हटलं की भावाच्या संसारात हस्तक्षेप करणारी असंच मत असतं मुलींचं. आणि असं काही घडलं की मग त्यात पक्कं मत होतं आणि मग उगीच नंदेचा द्वेष निर्माण होतो. तुला कळतंय ना मी काय म्हणते? हो गं, कळतंय. हे बघ, यानंतर तिला जेव्हा वाटलं तेव्हा तिला माहेरी जाऊ दे. उगाच माझी लेक यायची म्हणून थांबवून ठेवू नकोस. अगं सुरुवातीला असतं गं माहेरची ओढ. बघ आता तू जातेस का माहेरी? नाही ना? आता जावंसं वाटत नाही तुला. आपण आपल्या संसारात रमलो की तेवढी ओढ नसते आणि आईबाबा गेल्यावर माहेर नावालाच उरतं. तेच म्हणते मी, जाऊ दे नेहाला. अगं संसार सुरू झाला, मुलं बाळं झाली, जबाबदाऱ्या वाढल्या की नाही होत जाणं. खरंच आई, म्हणून म्हणते नेहाला तिचं माहेरपण भोगू दे. आपण एकमेकींचं माहेरपण जपूया. आईच्या गळ्यात पडत निशा म्हणाली, मी स्वयंपाक करते, चल मी पण येते. दोघी मायलेकी स्वयंपाकघरात गेल्या स्वयंपाक करायला.